मी vaidehi sawant आहे. मी सुद्धा या शाळेत शिकले. माझं 11वी 12वी हे झालं आणि या शाळेमध्ये परत मी 11वी 12वीला मराठी विषय शिकवण्यासाठी सुद्धा होते आणि आत्ता मी स्टेट मास्टर ट्रेनर म्हणून काम करते. मी यशदा नावाची शासनाची संस्था आहे, त्याच्यामध्ये सरपंच, ग्रामसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, BDO, सहाय्यक BDO, विस्तार अधिकारी, पर्यवेक्षिका आपल्या जिल्ह्यातल्या यांना मी प्रशिक्षण देते आणि त्याचबरोबर कोकणातले सगळे सरपंच यांना प्रशिक्षण देण्यासाठी आज आहे. आणि हे सगळं सांगण्यामागचं कारण की या शाळेने मला जे दिलं त्याचं हे फलित आहे की मी आज राष्ट्रीय प्रवीण प्रशिक्षक म्हणून काम करते. तर यामध्ये आमचे गुरुवर्य निकम सर इथे आहेत, भोसले सर मला मगाशी दिसले, आत्ता दिसत नाहीये, कुठे गेले भोसले सर? तर भोसले सर आमचे लेक्चरर होते, आमचे शिक्षक होते, जांभोटकर सर होते. आणि फार अभिमान वाटतो की याच शाळेमध्ये माझे वडील सुद्धा शिकलेले आहेत. ते नववीत असताना आलेले, तेव्हा ही शाळा नव्हती, जुनी शाळा होती. म्हणजेच हे शिक्षण संस्थेचा एक असा जसं त्यांनी कमवा आणि शिका जसं सांगितलं की त्या शाळेमध्ये शिकलेले विद्यार्थी सुद्धा पुढे येऊन फार चांगल्या पद्धतीनं पुढे आलेले दिसतात. आणि तुम्ही सुद्धा आज या शाळेमध्ये शिकताय, तर हे शिकत असताना इथला वसा ही जी परंपरा आहे ती सुद्धा तुम्ही पुढे घेऊन जावी, की जेणेकरून तुमच्याकडून सुद्धा पुढे गेल्यानंतर तुम्ही खूप मोठे व्हाल, व्हाल ना?